नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता नवीन ट्विस्ट आला आहे. मालिकेमध्ये पुन्हा एकदा सायली अर्जुनचं लग्न दाखवण्यात येणार आहे. आता अर्जुन दुरावा सहन होत नाही आणि तो सायलीला घेऊन येतो. तो तिला सगळीकडे शोधतो आणि तिला घेऊन घरी येतो आणि सर्वांसमोर कबूल करतो की माझं सायलीवर खूप प्रेम आहे आणि मी तिच्यासोबत लग्न करणार आहे आणि तो तिच्यासोबत सगळ्यांसमोर लग्न करताना आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे प्रेक्षक जे मालिकेत वाट बघत होते सायली अर्जुन एकत्र येण्याची, तो दुरावा त्यांचा सहन होत नव्हता प्रेक्षकांना, तर तो आता बंद होणार आहे आणि सायली अर्जुन आपल्याला पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहे, लग्न केलेले दिसणार आहे. अर्जुन हक्काने सायलीला घरात आणणार आहे आणि त्यांची जी आहे सून म्हणून वावरणार आहे. सायली पुन्हा एकदा आपल्याला साडीमध्ये दिसणार आहे. सुंदर अशी सायली एक ब काय बोलतात संस्कारी सून म्हणून दिसणार आहे आणि अर्जुन सायलीची जोडी पुन्हा एकदा आपल्याला लवकरच मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अर्जुन सायलीला तुम्ही पुन्हा एकदा एकत्र पाहायला उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे आता अर्जुन सर्वांसमोर लग्न देखील करणार आहे सायलीसोबत. त्यामुळे तुम्हाला ही मालिका आवडेल का अशी बघायला ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.